जगतज्योती महात्मा बसवेश्वर जयंतीनिमित्त सांगलीतील श्री वीरभद्र मंदिरात विविध कार्यक्रमांचे आयोजन. जगतज्योती महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या जयंतीनिमित्त सांगली शहरातील गावभाग येथील श्री वीरभद्र मंदिरात यंदा रविवार सत्तावीस एप्रिल ते गुरुवार एक मे दरम्यान विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. या जयंती महोत्सवाचे संयोजन सर्व वीरशैव लिंगायत समाज सांगली, शिवबसव कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ, लिंगायत एकता प्रतिष्ठान, श्री बसवेश्वर नागरी सहकारी पतसंस्था व विवेकानंद मंडळ गावभाग सांगली यांनी केले आहे. जयंती महोत्सवामध्ये परमपूज्य चक्रवर्ती डॉक्टर शिवयोगी शिवाचार्य महास्वामीजी यांचे प्रवचन, विविध महिला मंडळांचे भजन, आरती, दर्शन सोहळा, प्रसाद, श्रींचा जन्मकाळ, श्रींची पालखी व भव्य मिरवणूक, आया आयाचार व शिवलिंग दीक्षा संस्कार, आशीर्वचन, महाप्रसाद असे आयोजन करण्यात आले आहे. यंदाच्या मिरवणुकीमध्ये चक्रवर्ती डॉक्टर शिवयोगी शिवाचार्य महास्वामीजी यांची रथामधून भव्य शोभायात्रा, टाळकरी पथक, घोडे, उंट, भव्य आतषबाजी, बँडसह बहुसंख्येने समाजबांधव सामील होणार आहेत.